झोपलो अजून.
सुबह हो गई मामू.
सुबह हो गई मामू मामू. क्रूजवरनं आणि इलेला जागरण करण मतलब वाईट भूक लागली, मतलब नाश्तो करूक थांबूया हय. तर आम्ही इथे गॉड्स गिफ्ट नावाच्या स्टेमध्ये राहणार आहोत. तर इथून आपल्याला 2 मिनिटावरच चालत Armbol Beach आहे आणि बीचच्या एकदमच जवळ आहे. आणि यांचे रूम्स खूप आहेत, तुम्हाला पाहिजे तसे. आणि हे यांचं रेस्टॉरंट आहे, इथे बार प्लस रेस्टॉरंट आहे, दोन्ही सुविधा आहेत. आणि इथे रूम खूप अवेलेबल आहेत, पाहिजे तसे आहेत. AC, non AC, tent rooms पण आहेत. असे बरेच रूम्स आहेत. तुम्हाला जसं काय तुमचा पॅकेज असेल, तुम्हाला 1000पासनं रूम सुरू आहेत. बाकी तुम्ही कितीपर्यंत घेताय तुमच्या बजेटवर डिपेंड आहे. आम्ही रूम टेंट घेतलेलं आहे, 1500पासनं सुरू आहे. 2 घेतलेलं म्हणजे 3000चं असं 2 रूम पडले आम्हाला हे. बाकी एरिया खूप चांगला आहे आणि यांच्या इकडे स्वतःचे स्कूटी पण आहेत रेंटवर, तुम्ही जर घ्यायचे असतील तर. आता हे रूम्स बघतायत ते पण त्यांचेच आहेत. त्यांच्याकडे खूप ऑप्शन्स आहेत आणि खूप रूम अवेलेबिलिटी आहे.
आरशी होते होय ना, आरशी अंकितची आहे का आरशी? हा
इकडे रशियनमध्ये लिहिलेलं आहे, कारण इकडे रशियन जास्त रवा घेतात, त्यामुळे दोन्ही याच्यात लिहिलेलं आहे, इंग्लिश आणि रशियनमध्ये. ह्यो एक रूम आणि तो एक रूम, असे 2 रूम.
पडत नाही ना.
तो येतो. आपल्या लॉजिंगच्याच बाजूला हे रेस्टॉरंट आहे, एकाच ओनरचं आहे आणि इथे बार पण अवेलेबल आहे. आणि इथे जेवणाचं बोलायला जाल तर सगळ्या गोष्टी आहेत, पिझ्झापासनं म्हणा, तंदुरी आयटम्स म्हणा किंवा व्हेज नॉनव्हेज जेवण म्हणा, यांच्याकडे प्रत्येक प्रकारच्या क्युझिनची व्हरायटी अवेलेबल आहे. आणि हे रेस्टॉरंट सकाळपासनं रात्रीपर्यंत चालूच असते आणि इथे प्राईस पण अफोर्डेबलच आहे. ह्या काय हय पण रिसॉर्ट वाटतं.
हो पण हा घरामध्ये पण
आता बागा बीचवर जाणारच होता, तेवढं त्यांचा ठरला की जरा Armbol Beach वर फेरफटको मारून येऊया. आमच्या स्टेपासनं फक्त 2 मिनिटावरच आहे, थंय जायचं. अरे बघ, हयच पार्टी चालू व्हायची तरी.
विचार होता आमच्या जॉईन करूक देतले काय?
आमका जॉईन करूक म्हणजे थंय वयला पैसे भरूक होय.
भारी आहे ना.
बाबा तुम्हाला भरल्यानी तर बघ तबला वाजवतात, बघ याचं.
इतके आता गोव्याक इलावनी रस ऑमलेट खाऊक नाही असा होचाच नाही. त्यात परत त्यांनी पोळी दिल्यानी म्हटल्यावर एकदम प्रॉपर विषय हार्डच झालो. बागामध्ये इलाव पार्किंग केला होता कार.
कुछ लेना चाहोगे? जूस दिला दो मौसम्बी का.
Baga बीचवर किती सारे शॅक्स अवेलेबल आहेत आणि डान्स फ्लोअर आहेत, तर आता खंय जायचं आणि खंय नाही असा झालं. प्रत्येक शॅकचे साऊंड सिस्टम एकदम कडकच होती, बाहेरपर्यंत असा डान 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 करून आवाज कसलो येता तो बघा. बागा बीचवरचे डान्स फ्लोअर तसे 12-12:30 पर्यंत चालू असतात, ते तुम्ही एन्जॉय करून नंतर पबमध्ये पण जाऊ शकतात, जे की 4 वाजेपर्यंत चालू असतात तसे.
या लाईनमधले बरेचसे क्लब रात्री 4 वाजेपर्यंत चालूच असतात. तसे प्रत्येक क्लबचे रेट वेगवेगळे आहेत. तरी मिनिमम साध्या क्लबमध्ये जरी गेलं तरी 500 रुपीज एंट्री आहे आणि 4 वाजेपर्यंत तुम्ही डान्स फ्लोअरवर डान्स आणि करू शकता आणि 2 ड्रिंक्स इन्क्लूड असतात आणि 500 जास्त दिलं स्नॅक्स आणि मिळतं अनलिमिटेड, असं काहीतरी ऑफर्स असतात. आणि काही काही क्लबमध्ये तर लेडीजांना फ्री एंट्रीसुद्धा अवेलेबल आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस इथेच संपतो. तर उद्या आम्ही गोव्यात फिरू थोड्याफार ठिकाणी, पणजीतल्या जवळपासच्या प्लेसेस फिरणार आहोत. Armbol panji आणि तिकडचे जवळपास प्लेस फिरणार आणि नंतर कारण की संध्याकाळी आम्हाला परत घरी जायचं आहे, त्यामुळे बघू थोडंफार जमेल तितके प्लेस ट्रॅव्हल करू. जे काय असेल ते तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये दिसेलच. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.
Shoot me down, go fire away, away. But I'm a heavyweight. I'm a heavyweight. I'm a heavyweight. I'm a heavyweight.